ही रस्ता जावा. हा.
ती गाडी आणून मी करतो बरोबर. हे Clear cut.
दिसतंय ना तुम्हाला रस्ता दिसतोय? हे दावा की त्यांना, बोला की जरा.
अरे बघा रस्ता इथनं चालू झालेला आहे डांबरे बसना. तुम्हाला बोललेलं जरा वाईट वाटतंय, काय करावं आम्ही आता सामान्य म्हाताऱ्या माणसाने. बघा आता डबर आले, ऐक बघा डबर, आता ही डबर गेलं, पुढलं डबर आले. बघा पाणी, ऐ बघा कशी गाडी आणायची, काय करायचं बघा. या आता वस्तीपत्र तुम्हाला आमच्या वस्त्यापत्र वा- त्या वाडीपत्र तुम्हाला दाखवतो. मग कसं करायचं काय करायचं. आम्ही बोललो म्हणजे तुम्ही म्हणताय का बोलते ते आम्हाला. अरे काय आम्हाला बोलायची काय गरज नाही, तुम्ही व्यवस्थित केल्यावर काय बोलायचं आहे. बघा पाणी, बघा चिखल, बघा
आय गे, गाडी पडते बघा.
गाडी गाडी पडल. बघा बघा हे बघा पाणी, बघा नद नद आली, नद आली बघा, आली नद. कसं जायचं कसं यायचं, आजारी पडलेला माणूस कसा न्यायचा. काय मेलं तर तुम्हाला काय फरक आहे, मरण मेलं तर. जनतेने सुद्धा लागा जाऊ दे पाण्यात ना.
नदीतनं चाललोय बघा.
बघा आलं, बघा आली नदी. आता आता मला वाटते काय दिवसानं किसना कोयना वळते का काय आमच्या रस्त्याला, काय कळत हे किसना कोयनाच वळली असं वाटायला मला. बघा बघा तुम्ही समोर बघा प्रत्यक्ष, आम्ही काय दुसऱ्या रस्त्याने नाही, आता हाय याच रस्त्याने. कसं राहायचं, कसं काय करायचं, यायचं जायचं. बघा बघा रस्ता. तुम्ही म्हणताय जुजारपूरला नावं ठेवतोय आम्ही, जुजार महिन्याला सरपंच बदलतोय. अरे कशाला बदल बदलून ही ना ही नदीचं स्वरूप आले रस्त्याला. बघा हाय का बघा. मग या आम्ही म्हाताऱ्या माणसाने या रस्त्याने गाडी घेऊन यावं का, आम्ही घरीच मरून पडावं. काय करायचं मग आम्हाला आता सोसना, आम्हाला गाडी न्यावं तर कुठं तरी या चिखलात पडलं बिडलं म्हणजे काय करायचं. म्हणणार पडा मारा म्हणणार, काय त्यांचं गेलं.
बघा ही आता कॅमेरा आहे, किती मिनिटं लागलाय लावला हे बघा. हे रस्ता कसा आहे काय आता तर बघा. आता नुसती अशी गंमत आहे बघा, गंमत. लांबा जाऊ दे रे बाबा, गंमत आपली पड बिडल आपण. बघा काय रस्ता, रस्ता बघा, बघा लगे रस्ता, ह्या रस्ता बघा, बघा रस्ता आला बघा खड्डा आला बघ नळवा. ऐ रे गबरो, काय गाडी जाईल पडल, गाडी टांगड्यात निसटून जाईल. हा
आली नद म्हणा.
आलीच गाडी. बघा बघा पाणी कसं राहायचं काय बघा. आली बघा नदी, नदी आली. ए नदी एखादा माणूस आजारी पडलं तर या रस्त्याने नाही येते का करायचं. बघा मुंगी मोर चालली आमच्या मुंगी. बघा आली बघा नदी. बघा जा कासऱ्याव नदी आहे आमच्याकडं, रस्त्याला नदीचं कर स्वरूप आले कासऱ्यावर. बघा बघा रस्ता, काय करायचं. आणि आम्ही बोललेला राग आले ते काय याच्या पदरचं पैसे घालायचे ते, आमचं मसूर गोळा होते, आम आमचेच पैसे आम्हाला घालायचे जरा जरा रस्त्याने डांबर येऊन जरा आम्हाला जाऊ द्या जरा फिराय फिराय. माणसं फिरते, म्हातारा फिरायला एखादं, कशाला म्हातारा फिराय आले इकडं. जिंदगी तर गेली आता आमच्या पोरा बाळाची, नातवांची तर जिंदगी याच रस्ता या जिंदगीत तर निघतोय का नाही कोणा ठाव आहे. <coughs> नितीन गडकरी म्हणला होता वाड्या वस्त्यावर रस्ता करा, कुठं कमतर बावड्याला तर पैसा आपल्याकडे ढेगा पैसा पाठवतो म्हणत होत. पैसा पाठवते बरं, ही कुठं कोण करत नाही ती.
आदलं
हे म्हणते दळण गाडीवर तर दळण दळण दिसलं
नदीतनं बघा बुडून आलो म्हणा.
बघा लगा प्रथम पिशवी तर बघ गाडी बघा
गडी बोला.
बघा रस्ता आहे का असा रस्ता कुठं जगात? बघा आम्ही जुनुनीला जायचं बंद झालो या.
लगा बाबासाहेब लगा पुण्य बांधला का एवढी रस्त्याची सगळी गेली आता. बघ आता एवढं तुझं आता काय करायचं आहे ते बघ. गावचं पुढारी गेलं, फिडारी गेलं, आता तुझ्यावर आमचा विश्वास आहे. कसा विश्वास दादा, तू काय करतो विश्वास का आम्हाला हाय असं घालून आम्ही गेले तर जमाई सोडा, आम्ही गेलेले एकदा आलोय माघारी. कसं बघा बघा रस्त्याची अवस्था. कार्यकर्त्यांना वाटत असेल बाई आमची आमची टीका करतोय, आम्हाला जुजारपूरचं गाव रेकारला जगात रेकारला आला. अरे ये सारखं रस्तच केले तर तुम्ही जुजारपूर केलंय काय? ते म्हणतोय मी व्हाय पाहिजे, ते म्हणतोय मी व्हाय पाहिजे. अरे काम करा गोरगरीब जनतेने, जनतेने नाव घ्याय पाहिजे. पाहिला सरपंचला काही चांगला आहे आपला. जावा द्या हे उतारला लागा, घरोघर नळ्याचे पाणी नळ आहे, रस्ता आहे. सांगली जिल्ह्यात एक नंबरला ते गाव आलंय. शाळा कशी आहे, सगळी वाडी वस्ती कशी आहे बघा. आणि ही आमची वाडी बघा, काय जुजारपूरच्या खालची वाडी. रस्ता काय रस्ता झालाय बघ. ऐ रे वागाव वागाव, काय आता बोलायचं काय तुम्हाला राहिलेलं नाही, संपलेलं आहे माझी कपासिटी आता.